हॅलो, चला आता आपला व्हिडिओ चालू झालेला आहे. तर म्हटलं माझी मैत्रीण आणि मी मुलांना सोडायला आलेलो होतो क्लासमध्ये. तर घराच्या दोन मिनिटाच्या अंतरावरच हे आमचं वातावरण आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय वातावरण मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. निसर्ग म्हणजे आपल्या सभोव सभोवतालची प्रत्येक गोष्ट, ज्यात हवा, पाणी, जमीन, झाडे, प्राणी आणि इतर नैसर्गिक घटक यांचा समावेश होतो. निसर्गामध्ये हवा, पाणी, वृक्ष, जनावरे, माणसे, पक्षी यांची यांचा समावेश होतो. निसर्गाचा अभ्यास विज्ञान आणि पर्यावरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हवा हवा म्हणजे आपलं श्वास घेतो ती हवा जी आपल्यासाठी जीवनासाठी आवश्यक आहे. तर बघा तसंच वातावरण आहे ना, मी जेवढं सांगितलं तेवढंच वातावरण आहे ना. तर पाणी पिण्यासाठी आणि जगण्यासाठी आवश्यक असलेले पाणी. जमीन म्हणजे ज्यावर आपण चालतो, घर बांधतो आणि शेती करतो. वृक्ष म्हणजे वृक्ष म्हणजे आपल्याला फळे, फुले आणि सावली देणारे वनस्पती. तर प्राणी म्हणजे जंगलात राहणारे प्राणी आणि पा पाळीव प्राणी. पक्षी आकाशात उडणारे विविध प्रकारचे पक्षी. निसर्गाचे महत्त्व आपल्याला अन्न, पाणी, हवा आणि निवारा देतो. निसर्ग आपल्याला सौंदर्य आणि शांतता देतो. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला, तर मला नक्की सांगा बरं का कमेंट्स करून की व्हिडिओ कसा वाटतोय म्हणून. निसर्ग आपल्याला आरोग्यदायी जीवनशैली देतो. निसर्गामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो. आणि पर्यावरण आणि निसर्ग, पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचे वातावरण. हे बघा छोटे छोटे झाडं वगैरे दिसतायत ना, हव्याने डुलतायत ना, तुम्हाला दिसत असेल. ज्यामध्ये नैसर्गिक आणि मानव निर्मित दोन्ही घटक समाविष्ट असतात. आणि स्वतःसाठी वेळ काढत जावा बरं का. स्त्रियांनी तरी स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. आपल्याला स्त्रियांना कोणीच म्हणणार नाही तुम्ही घराच्या बाहेर पडा म्हणून, आणि जावा फिरा. आपला मुलांना बाळांना सांभाळून आपण वेळ काढला पाहिजे.
कुठलाच जेंट्स नाही की लेडीजला चल म्हणून घराच्या बाहेर पड म्हणून म्हणणार नाही. म्हणून आपण आपल्या जगण्याचा आनंद घ्यावा. हे बघा, हे झाडांना कोणी सांगतं का तुम्ही आनंद घ्या म्हणून? ते बघा कसे हालतात डोलतात, मस्त एन्जॉय करतात. आपल्याला तरी सगळंपणे सांगता येतं, बोलता येतं, त्यांना काहीच करता येत नाही. म्हणून त्यांच्यासारखं जीवन जगलं पाहिजे. तुमच्या मुलांनाही तुमच्याशिवाय फिरवणारं आणि घेऊन जाणारं, खेळवणारं कोणीच नाही. आईशिवाय कोणीच नसतं. वडील तर कामांना, ड्युट्यांना असतात, त्यामुळे वडिलांचा प्रश्न नाही. पण आईने मुलांना जेवढा आनंद देता येईल तेवढा द्यावा. तुम्ही तुमच्या मुलांना द्या. तर बघा कसं वाटतं वातावरण, मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. कारण आमचं हा एक छोटंसं वातावरण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. घरातल्या गृहिणी जातील तरी कुठं, पण थोडाफार असला चान्स तर मारूनच घ्यायचा. मिळालं तर जावं, जायचंच बाहेर. आता मी पण काय एवढं फिरायला कुठे गेलेली नाही. मैत्रीण आणि मी सोबत आलेलो आहे, इथल्या इथं जवळच्या जवळ. घरी बोलवलं तरी दोन मिनिटात घरी जाऊ शकतो. तर रम्य वातावरण कसं वाटतंय नक्की मला कमेंट्स करून सांगा बरं का. Okay bye. आणि स्वतःची काळजी घ्या. पाऊस आहे तर मुलांनाही सांभाळा, तुमची काळजी घ्या, स्वतःही नीटनेटके राहा पावसा पाण्याचं. Bye bye.